नमस्कार, Shree annapurna rasoi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे थंडीतले पौष्टिक असे लाडू. चला मग बघूया.
हे मी शंभर ग्रॅम आलिम घेतलेले आहे. हे डिंक आहे, हे खजूर आहेत, सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे, हे बदाम आहे, हे मनुके आहेत, हे खारीक पावडर आहे, हे मखाना आहे, हे काजू आहे, हे वेलची पावडर आहे, हे गूळ आहे अर्धा किलो, हा पीठ आहे, तर पीठ आहे मग घेतलेलं आहे.
हे मनुके आहेत, वेलची पावडर आहे, हे गव्हाचं पीठ आहे, दोन वाटी पीठ घेतलेलं आहे.
याच्यासाठी मी हा हा
हा मेथीचे
मेथी मेथीची प मेथी वाटून घेतली आहे आणि तुपात भिजवून ठेवली आहे दोन तास. हे खजूर आहेत ना, बिया काढून घेतलेले आहेत, सुकं खोबरं आहे. याच्यात टोप ठेवले आहे गॅसवर, जरा गरम झालेला आहे, त्याच्यावर दोन चमचे मी तूप टाकत आहे. तूप वितळल्यावर त्यात मी डिंक टाकत आहे आणि डिंक थोडी थोडीच टाकायची. यात मी आता हे थोडीशी डिंक थोडी थोडीच टाकायची, एकदम नाही टाकायची डिंक, कारण फुलायला लागतं ना.
डिंक मस्त असे फुगत आलेले आहेत, फुलत आहेत. हे बघा,
हे बघा कसे डिंक फुलतात, एकदम नाही टाकायची, थोडे थोडेच टाकायचे आणि गॅस कमी करायचा. हे बघा मी या बाउलमध्ये काढत आहे. आता आता हे डिंक बघा किती फुलले आहे छानपैकी. हे भाजून झालेलं आहे, आता हे मी काढते. हे मखाना भाजून घेत आहे. आता मखाने चांगले तुपात मी परतवून घेतलेले आहे. बघा किती कुरकुरीत झाले, आवाज येताना तुम्हाला. हे बघा, बघा मी काढून घेत आहे. हे बघा, बोल. आता मी एक चमचा तूप टाकत आहे. त्याच्यावर सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे, तो चांगला परतवून घेत आहे.
आता हे सुक्कं मी खोबरं तुपात चांगलं भाजून घेत आहे खरपूससारखं.
ह्याचा लाल रंग येईपर्यंत थोडासा भाजून घ्यायचा आहे.
आता हे सुक्कं खोबरं चांगलं परतवून झालेलं आहे. बघा किती छान परतवलं आहे.
हे आता काढून
आता मी काढत आहे. त्यात तूप टाकत आहे. त्यात आता मी हे खजूर तुपात तळून घेत आहे. हे बघा, आता हे चांगलं तुपात तळून झालेलं आहे. बघा खजूर मऊ झाले एकदम. हे बघा, आता मी हे काढत आहे. आता हे बदाम ना काजू तुपात मी तळून घेत आहे. हे बघा, बोल. आता हे तूप टाकले, त्याच्यात बदाम ना काजू टाकले. हे चांगलं खरपूस तळून घेत आहे मी. बघा कलर थोडं ये आलं का. आता हे मी चांगलं तुपावर परतवून घेतले. बघा किती छान परतवले आहे. हे आता मी काढून घेत आहे. बदाम ना काजू भाजून झाले. आता हा आलिम मी थोडं परतवत आहे,
तुपावरच परतवत आहे.
परतवत आहे.
हे आलिम आहेत आपले मस्त असे.
आता हा आलिम मी चांगला तुपावर भाजून घेतलेला आहे. आता हे मी डिशमध्ये काढत आहे. मेथी मी चांगले तुपात चांगले परतवून दोन तास चांगले भिजत घालून ठेवलेले आहे वाटून. ते आता थोडी परतवत आहे. हे बघा
हे तेला तेलावर मस्त पर तुपावर अशी मस्त परतवून घेत आहे.
तुपा, हे बघा किती तूप सुटले त्याला.
आता मेथीची पावडर मी आता परतवून झालेली आहे, ती आता मी काढत आहे. तर आता मी तूप टाकत आहे. त्याच्यावर हे गव्हाचं पीठ दोन वाटी घेतलेलं आहे. हे आता मी चांगलं परतवून घेत आहे. हे आता मी लालसर होईपर्यंत परतवून घेत आहे. हे बघा, बदाम काजू हे मी मिक्सरला वाटून घेत आहे. हे खजूर पण वाटून घेत आहे, तुपावर परतवलेले आहेत. हे डिंक पण मी भाजून बघा खरपूस असं फुललेले आहेत, हे पण मी मिक्सरला वाटून घेत आहे. आता गव्हाचं पीठ चांगलं भाजून घेतलेलं आहे खरपूस, त्याच्यात आलिमाने हे टाकलेले आहे सुकं खोबरं.
सुका खोबरं.
हे बघा, आता ह्याच्यात मी खा काय का ह्याच्यात मी आता खजूर परतवत आहे. हे बघा,
आता खजूर परतवून झालेला आहे.
खजूर परतवून झालेला आहे. यात आता खारी हे डिंक भाजलेलं होतं ते आता ह्याच्यात टाकत आहे. हे बघा, बदाम ना काजूची पावडर पण ह्याच्यात मी आता टाकत आहे. आता हे चांगलं एकजीव करत ते हे चांगलं परतवून झाले आहे. बघा, एकजीव झाले आहे ना. हे बघा, याच्यात आता मी खारीक पावडर टाकत आहे आणि वेलची पूड. हे बघा, परत एक जीव करत आहे चांगले. ह्याच्यावर आता मी मनुके पण टाकत आहे. हे बघा, हे बघा, हे आता चांगलं परतवून घेतलेलं आहे. हे आता मी काढून काढत आहे बाउलमध्ये. हे बघा किती छान झाले आहे. एक चमचा आता मी तूप टाकत आहे. ह्याच्यात गूळ मी खिसून घेतलेला आहे, हा टाकत आहे. आता ह्या गुळाचा पाक करत आहे. हे बघा, हे पाक बघा किती छान करून घेतलेलं आहे. ह्यात आता आपण हे सगळं काय काय आपण केलेलं, मखाना, आलिम, गव्हाचं पीठ, काजू, बदाम, चारोळी सगळं आपण टाकलेलं आहे ह्याच्यात. सुकं खोबरं. बघा आता एक जीव करून घेऊया, मग ह्याचे लाडू वाळूया. किती छान झाल्यात बघा. तुम्हाला आता लाडू वाळून दाखवते.
पौष्टिक असे आपले लाडू तयार झालेले आहेत बघा. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि भरभरून कमेंट्स करा. धन्यवाद.